सकाळ सकाळची वेळ आहे,
ना कुठं माळावर गेला.
8:30 वाजले ते. आणि इथे मी लागले कपडे धुवायला. कपडे जरा रोजच्यापेक्षा जास्त आहेत आज. मामाची ती वारीवरून आलेली कपडे ती भिजू घातलीत रात्री. आणि ह्या बेलरात नाही पाणी. पाण्याची लाईट आली 8 वाजता. आता पाणी आणते. आता कपडे धुवायला पाणी नाही. इकडे बाथरूमच्या बॅलरवर लावले पाणी. अर्धा बालवर फिरवते म्हणजे बॅलर पण भरून कपडे धुवायला पाण्याला. हां हां, पाण्याची लाईट आली आता 8ला. पाणी किती भरायला वर?
पाणीच माझा वाढ लागणार.
पाणी माळावरच्या बोरचं आणि खालच्या बोरचं मिक्स झाले, त्यामुळे चव लागणार नाही पाण्याची. आपल्याला सवय आपल्या खालच्या रानातल्या तालीतल्या बोरची प्यायची आणि हे दोन्ही मिक्स झाले.
होय अगं. पहिले घागर भरलेली, आता घेतले प्यायला, पण थोडं भरलं असतं पाणी.
पहिले ह्या घागर भरलेली, काल बाकीचं भरले.
हा, नाही असं नाही का, वाळा वाळा केलेलं नाही.
तुम्हाला आता 2-4 दिवस बाहेरचे पाणी पेलेलं.
बाहेरचं जारचं पाणी सवय नाही ना, बाहेरचं पाणी केल्यामुळे काय नाही बाई तकलीफ झाली.
हां, त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच
पळत गेली वारीला आणि पळत माघारी आली. फक्त एक मिनिट गाडी, एक मिनिट गाडीत बसली नाही.
गुडघं दुखलं नाही तर का?
गुडघं लय दुखत होतं, पण वारीला गेल्यावर दुखायचं राहिलं.
म्हणजे बैलगाड्या होत्या काय? बसायला बसायची सोय असेल की माणसांना?
पिशवी ठेवायला म्हाताऱ्या बाया बसत होत्या, आपल्यासारख्या नाही.
होत्या का? पिशव्या ठेवायची ती सोय होती काय मग?
हा, पिशव्या ठेवायची, रिकामं चालायचं.
हां
मला वाटलं होतं होतं का नाही चाललं, मध्येच राडा होतो काय की, पण काय नाही, पळत गेले आणि पळत आले.
हां
<laughs> काय सुद्धा वाटलं नाही, गुडघं दुखलं नाही ना काय नाही. असं नेले आणलेली टोपी एवढी नेलती, लयच पाय दुखायला लागला तर लावावं म्हणलं, पण असं उन्हाचं चालायचं म्हणून नाही लावली मी.
हां. आज बसा निवांत, आम्ही जातो माळावर, उद्या जाऊन.
काम कसलं आलंय, कसं निवांत बसायचं. भीम खुरपाय आलाय रानात, तिथं खुरपाय आलंय, सगळं काम आलंय.
आणले का बादली? हां.
शरडाला गवत नाही आणून टाकावं म्हणलं कुठनं तरी थोडं.
हां, शरण गावात आणावं लागन.
पण म्हणते नाना तुला चालणं होत नाही, इतक्या लांब जाऊ नको, इथं तर राहू दे.
आणते ते शहराचा पाला रोज आणते ते शहराचा पाला ती. मला नाही खोलायला ते आजीकडे घे खोलून.
अगं मी पाणी ओतून लांब फुलती आणि सांडली तिथं, आता मी काय करू गं?
पगळवून ठेवली बादली एक चुली पुढं. आंघोळ कर, शाळेत जायला उशीर होईल. दे आजीकडं, आजीकडे दे.
बरं आता ये इकडे, एक पप्पी दे मला, चल.
पारोशाचे घ्या पप्पी आता.
पाणी सांडून जाईल, आधी पिऊन टाकते.
पाणी घेतल्यावर आता वरच पाणी भरून झाले. तिथं आता घास भिजवायला घेतले पाणी खाली.
वाळल्याला गो, वाळल्याला गो.
हा नाही, घासावर लावले, गव्हावर नाही. आता घास भिजून घ्यायचा आधी. घास सुकलाय त्यामुळं पाणी घासावर लावले. हे मेथी घास आहे आपला. आत्या सकाळ सकाळच येऊन बसला. सकाळ सकाळ खुरपायला आलो.
देवाने दिलं दोन्ही मुखी बोलावा हरिनाम, बोला हरिनाम, मुखी बोलावा
पांडुरंगाची गाणी म्हणत म्हणत आत्यानं सकाळ सकाळी मगाला खुरपण लावले.
मुखी बोलावा हरिनाम,
बरोबर ते खुरपायला.
बोलावा हरिनाम. गेल्यावर काय तर देवाचं आणलं पाहिजे गोड घरी.
मग गाणी म्हणताय काय मग?
गाणी नाही म्हणत.
मग काय?
अभंग म्हणते.
अभंग आहे काय? बरं बरं बरं.
काय तेवढं बायाने शिकवलेलं तेवढं आपलं ध्यानात राहील तेवढं म्हणायचं. पुढल्या वारीला गेल्यावर अजून शिकून यायचं.
म्हणजे पुढल्या वर्षी पण जायचं नियोजन आहे?
पुढल्या वर्षी जायचं हायच आहे.
आहे का?
पण आता सोहळ्यात जायचं आहे.
आता आषाढी ह्याला एकादशीच्या.
हो. तुमच्या हातात आहे माझी वारी पूर्ण. तुम्ही घरी गोड राहिला दोघी, छान घर सांभाळलं.
जावा जावा जावा.
मग नातू पोरं माझे दोन चांगलं सांभाळ झाला.
किती 8 दिवस असतं ना? 8 दिवस.
काय?
आषाढी वारी.
3 आठवडे.
3 आठवडे आहे का?
हो.
बर.
एवढ्या लांब
बाल्याला संगत न्यावं लागेल मग. बाल्या आताच म्हणत होता काल, तात्यानं आजीनं मला नेलं नाही म्हणला.
एवढ्या लांब जायचं जवळच आहे वारी बाई लांबची आहे.
पुण्यावरनं पंढरपूरला आहे का नाही?
मोठं मोठं मुक्काम इथं होईल. थोडं पाय दुखला आधी पण नाही परत दुखला. मस्तपैकी चालत आले, नाही दुखलं पाय. मला वाटत नव्हतं मी पायी वारी कडेला आणेन, पण गेली अशी आली. बिगर वाहनेला प्रश्न करता.
भिजलं एक घासाचं एक बाबा.
पुत्र आले.
कडेपर्यंत आली हो का? साठलं इथपर्यंत येऊन मोडावं दार आता.
झालं. दुसरा दार
चला जेवायला. चांगला उगलाय भीमू का?
होय.
चला जेवण करून या मग परत बघा दार.
नाही.
हां.
तुम्ही जावा ग जेवला, जेवण जावा. मी इथं जनावर लेकरं बघत बघत ध्यान ठेवत ठेवत खुरपते इथं.
बरोबर.
मला काय बोधावर बसा येत नाही आणि असं म्हणजे सरा सरा मोहरं सरका येत नाही बोधा.
बरं बरं, होय लागते घर.
तिथं मांडी घालून बसा येतंय, कसं बसा.
बरं चालतं. होय लागते इथं पण गोरांना ते एक जण बाल्याला पण लागते इथं.
घरी बी लागतंय राखण. बारकं पोरगं रानात राहत नाही बारकं.
उन्हातच खेळतंय दिवसभर, उन्हात बसते खेळत.
घरी चल घरी चल घरी चल म्हणतं.
हां.
गाड्याला मिट्टी घातली होती कसली माझ्या आल्यावर रात्री सोडलं नाही मला चारी बी लेकराने.
रात्री हा. भरलाय एक सारा घासाचा, दुसऱ्या सारा मोडून आता जेवण करायला जाऊ. दुसऱ्या साऱ्यावर लावले पाणी आता. कपडे धुवून झाले ते इकडं आणि एवढे कपडे धुवून पण एक बादली कपडे राहिले ते अजून. ते म्हटलं आता दुपारी धुवावे आल्यावर, कारण आता रानात जायचं टायमिंग झाला आहे. तर गुरु पाणी लावून घ्यायची ती आणि जायचं आहे रानात. तर इथं मोटर चालू आहे, त्याच्याखाली पाटी लावली, इथंच गुरु पाणी लावून घेते आता. रेडीला आणले पाणी लावायला पहिल्यांदा.
पाणी लावून गुरं इकडे सावलीला बांधली ती. जाऊ का माळावर आम्ही मग? आता तुम्ही तेवढा सारा भिजला का असं खाली गव्हावर पाणी घ्या मग. खुरपायचं राहू द्या मग, जातो आम्ही मग.
खुरपत नाही आता गव्हात आणलं खाली सोडला ना.
हां, गव्हाला ते गवत भिजवा मग बाल्याला बघत बघत.
हा, एवढा सारा झाला की खाली पाणी लावते मग खाली पाणी पलीकडल्या कडाने पाणी येतं ना.
झाला सारा भरता आला असं ना आता गव्हाचं का? इकडं ना इकडे बांधा नाही.
वरला खाली.
हां, पौर्णिमा आहे आज आणि ही आपल्या घराच्या मागे इथं तुळजापूरच्या देवीचं मंदिर आहे. पाया पडून जाते मी आता. संध्याकाळी इथं आरती महाप्रसाद असते. जर पौर्णिमेला आरती असते इथं. मावशी, तुम्हाला होईन तेवढं खुरपा, आम्ही ड्रीप हातरून येतो तवर.
काय?
तुम्हाला होईन तेवढं खुरपा, आम्ही ड्रीप हातरून येतो वरनं तवर.
दोघी बी चाललाय काय?
हा, नाही दोघीला बोलवले.
इकडेच बोलवले की. बर, मी खरंच हे अर्धाले आहे ती राहिलेलं.
हा, तुम्हाला होईन तेवढं खुरपा येतो, ड्रीप हातून येतो माहेर आम्ही लगेच.
हे अर्धाले अर्धाले लावते मी. बर बर.
वर भेसळ आणि कोंबडी खत भरलेलं बहुत बुजून घेतले तर त्याच्यावर आता ड्रीप हातरायचे त्या. बहुत बुजून घेतले ते सगळं असं. आणि आता आपल्याला ड्रीप हातरून घ्यायचे त्या. ह्या रानामध्ये घेवडा होता आधी आणि घेवड्याच्या ड्रीप इकडं डाळिंबीत वडल्या होत्या खाली, अशा वळून घेतल्या होत्या. आता ही हाताळायच्या त्यावर नेऊन बोधावर हातरून घेते आता मी पटकन ड्रेप, म्हणजे परत जायचं आपल्याला खुरपायला खाली. चार पाच हातरून झाले ते ड्रेप. भाऊजीकडं बोधाचे उशी पायदे वाढते ते ट्रॅक्टर नाही झालेली आणि अशा वडत नाही त्या ड्रेप आणि हाताळायच्या त्या बोधावर. बोध वडा चालाय ते उशी वडायला. हे अर्धा अर्धा असं झालं आहे बोध ट्रॅक्टरनं बुजवताना ते वडून घ्यायचे तसं. ड्रीप झाली सगळी हाताळून. आता आता जायचे खाली खुरपायला. व्यवस्थित हाताळली भोदावर. आले आता डाळिंबीत खाली. आता हे राहिलेल्या कालच्या चार पात्या ते खुरपून घ्यायची त्या आणि नंतरच मग वरच्या वालमध्ये जायचे खुरपायला. चला खुरपू मग आता.
कसं दोघी जणी.
झाला हे वाल खुरपून आता. आता इकडं लागलोय वरच्या वालमध्ये.
अरे राम.
ते धरायच्या का? इकडं बसलो असतो ह्याच्यात आधी कडनी शेजानी.
हिच्या बस की तू ते तिकडं बस.
बर, धरल्या त्या वरच्या वालमध्ये पात्या आता.
दुपारचे 2 वाजलेत. आता केली जेवायला सुट्टी. 2 ते 3 जेवणाची सुट्टी.
कुठे गेले?
आता परत यायचं माघारी 3 वाजता. हळूहळू ऊन वाढायलाच लागले आता.
लय कातरले ती झाड, दोन दोन तर ठेवले ती. चार चार अशी कुठे ठोकायची ठेवायची पाहिजे होती.
झाड वय नाही, झाडं बारकी ती अजून.
किती किती तोडले ते एका एका
ते काढावं लागते, ते तेलाचे झाडं काढावं लागते ते फट.
मोठी तिथली मधली अशी ना लवची ती काढायची नाही मोठी. मोठी करायची ती पाहिजे ते.
झाडं बारकी आहे ती त्यामुळे तसं वाटतंय. घरी आले आता. आता हे वाळलेले कपडे काढून ठेवते आणि सकाळचे राहिलेले कपडे धुवून घ्यायचे. ती कपडे धुवून झाले ते. आता गुरांना दुपारची वैरण टाकून घेते आधी, मग नंतर जेवण. पेंट टाकते सोडून. वैरण टाकून झाले गुरांना. आता पटकन जेवण करून घेते. टाईम होत आलाय, 3 वाजत आले त्या. जेवायला लागले मी आता. या सर्वांनी जेवायला. आणि दुपारी जेवायला बनवलं तिकडं शिळ्या चपातीचं तुकडं बनवलेत काळ्या तिखटाचं. बाल्या झोपला इथं. आता बाल्याला उठून जेवायला लावायचे. बाल्या पण चाललाय माझ्यासोबत आता माळावर. काकाला बसून बसून म्हणतोय अजून, चल मेरे घोडे चल मेरे घोडे, आहे का नाही? एक तर काकाला बसलाय माझ्या आणि मला पळवतोय अजून. इकडे बघ. 6 वाजलेत आता आणि आता झाली सुट्टी. इथे गवत गोळा केले, मावशी गोळा करते इकडे सरपण पाणी तापवायला.
हे मधलं राहिलं गोळा करायचं.
हा जात नाही की एवढं आता वज झाले त्यातच.
मधलं मध्ये आहे की गवत?
दुपार जात नाही उद्या. ओलं गवत आहे त्यामुळे गहू तसं वाटतंय गव बारक बारक गवत आहे, लय वज झालं ह्यातच.
बांध.
लागा बांधू या इकडं. गवत घेऊन जायचंय घरी आता.
नाही, दोन चार ढिगार कडपत्र होईल.
वज लागते ओले, ओल आहे गवतले.
होत.
गटुडं बांधून देते त्या मावशी.
दडपा घेऊन ये सगळं.
आणते आता ना. आजी आल्या त्या आणि चॉकलेट देते त्या. आजी द्या, मी नात आहे तुमच्या आधी. ही त्यांच्या त्यांच्या आजीकडनं घेते ना.
राधाला नाही ते एक.
सगळ्यांना द्या, भांडणं करते नी. तसे फोडून नको खाऊ.
वाट लागायला लागल.
रानात आलोय आता आम्ही आणि आता करते त्या स्वयंपाक. चपात्या चालू आहेत आत्याच्या. थोड्याच करा चपात्याला, करू नका.
का ग?
आज हे की पौर्णिमा देवीपाशी आरती पंगत. थोड्याच करा.
गणेश जेवला नाही ग 2 दिवस.
हां, ह्यांनी पण येते ना जेवायला घरी. थोड्याच करा.
चपात्या म्हणलं पोरं जेवते. आजीला आणायचं ना, विचारलं जेवायचं म्हणलं.
उद्या मामा लावू की दळून आणायला गावात?
एकच भाकर केली आजीनं. किती भाकर खाल्ली?
खाल्ली का भाकर आजीनं?
चतकोर खाल्ली फक्त. ते बी संध्याकाळी नको म्हणली.
हां.
चतकोरच भाकर.
आजीचं आधीच खाणं कुठं जास्त असतं.
हा, अर्धी खाती की अगं, पण आज अर्धी बी खाल्ली नाही.
बघा. चपात्या किती मोठ्याच्या मोठ्या आहेत त्या आत्याच्या. टम्म फुगली एकदम.
मला नाही का बारकी आवडत, मोठ्या असं होतं.
पळण हाताला.
नाही, फुगले पाहिजे ना असे तर मोठी आवडते असे.
चांगलं झालं ते. आमच्या जरा छोटे छोटे असते ते. रात्रीचे 8:30 वाजलेत. देवीची आरती झाली आणि सगळे आता जेवायला बसले ती. आणि जेवणाच्या प्रसादामध्ये सांबर भात आणि शिरा बनवलेला आहे.